मी गौरी तुमचं सगळ्यांचं Gauris kitchen marathi चॅनलमध्ये स्वागत करते. कधी कधी काय होतं, रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो, काहीतरी पटकन होणारं करायचं असतं, पण काहीतरी झणझणीत पण हवं असतं. मग आपल्या डोक्यात एकच येतं, ते म्हणजे मसालेभात. मसालेभात म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. आज आपण मसालेभात कुकरमध्ये नाही तर पातेल्यात करणार आहोत. हे बघू शकता कसला मस्त असं सरसरीत मसालेभात झालाय, आवडणारच. Gauris kitchen marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा. साहित्य बघूयात. दोन कांदे घेतलेत, एक टोमॅटो, कोथिंबीर घेतली आहे, ओल्या हरभरे घेतलेत आणि इथे मी बीन्स घेतलेत. तुम्हाला आवडती ती भाजी तुम्ही मसाले भातात टाकू शकता. इथं मी कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतली आहे, टोमॅटो जे घेतले ते पण चिरून घेतले आणि थोडंसं लसूण घेतलं आहे. तुम्ही बटाटा वगैरे टाकू शकता. इथं मी पातेले घेतलं आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतले आणि तेल गरम होते. तेल गरम झाल्यानंतर आहे ना जिरी मोहरीची फोडणी द्यायची. इथं मी एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरीची फोडणी दिली आहे आणि जिरे आपले चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि लसूण घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याचा कलर कसा बदलत चालला आहे. अशाच पद्धतीने कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा उभा चिरलाय, तुम्हाला जसं आवडतो तसं तुम्ही चिरून घ्यायचं आहे. नंतर मी इथं टोमॅटो जर आपण चिरून घेतले ते त्यामध्ये टाकले आणि टोमॅटो चांगला हलवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून टोमॅटो आपलं सॉफ्ट होतं. तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटाही टाकू शकता, मला आवडत नाही म्हणून मी नाही टाकत आहे. इथं मी जी कोथिंबीर घेतली आहे ती कोथिंबीर पण तेलात चांगली परतून घेते आहे. आपण ज्या भाज्या टाकणार आहे त्या आपण तेलात परतून घेणार आहे. इथं मी जे हरभरे आणि बीन्स घेतले होते ते पण तेलामध्ये टाकून परतून घेते. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला बटाटा टाकायचा असेल तर तुम्ही बटाटा टाकू शकता, फ्लॉवर टाकायचे असेल तर फ्लॉवर टाकू शकता, डाळी पण तुम्ही टाकू शकता, आपापल्या आवडीनुसार. आता आपण मसाले टाकून घेऊयात. इथं मी एक चमचा तिखट टाकले, थोडीशी हळद घातली आहे, एक चमचा धनपूड घालवायची, आवडत असेल तर हिंगही घालून घ्यायचं आणि जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची पण तुम्ही घालू शकता तिखट घालण्याऐवजी. आणि हिरवी जे आपण मसाले टाकले ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून लगेच आपण पाणी घालून घेणार आहे. इथं मी पाणी घालते आहे. पाणी फक्त गरम वापरायचं, पाणी गरम घालून घ्यायचं आणि पाणी घातल्यानंतर काय करायचं आहे, आता मी इथं डाळ घालते आहे. तुम्हाला जर आवडत असेल, इथं मी हरभरा डाळ घालते आहे, तुम्हाला जर डाळ आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत नाही टाकली तरी पण चालेल. आणि मीठ टाकते चवीनुसार, भाताला जेवढं लागेल तेवढं. आणि आता काय करायचं आहे, तर मी तांदूळ घालून घेते. तर तुम्ही म्हणसाल तांदूळ किती घातले, तर तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण किती, तर एक ग्लास तांदळासाठी दोन ग्लास आणि वरती थोडंसं पाणी लागतं. काही जणांना मसाले भात हा मोकळा फडफडीत आवडतो, काही जणांना सरसरीत आवडतो, त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचे. आता इथं मी काय करते, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा बिर्याणी मसाला, त्यामध्ये व्हेज बिर्याणी मसाला घालून ते चांगलं हलवून घेते. माझ्याकडून काय झालं, फ्लॉवर घालायचं मी विसरले. आता मी माझ्याकडे जेवढा फ्लॉवर होता त्यामध्ये घालून चांगलं हलवून घेते. त्याला बघू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी फुटू लागली आहे. मसाले भात तुम्ही दह्याबरोबर आणि मसाले भाताबरोबर तर लोणचं म्हटलं तर अतिउत्तमच. लोणचं असेल तर त्याची बातच वेगळी. बघू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी फुटली. आता काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आणि गॅस कमी करायचा आहे. मसाले भात तीन ते चार मिनिटांनी हलवत राहायचं आहे, जेणेकरून खालून मसाले भात करपू नये. इथं बघू शकता पाच मिनिटानंतर आपण उकडून दाखवते. हे बघा कसला मस्त आपला मसाले भात शिजायला लागलेला आहे. हे बघू शकता कसले मस्त दिसते. आता मसाले भाताचा वास पण एकदम मस्त यायला लागला आहे. आता परत झाकून ठेवायचे. जर तुम्हाला वाटलं की बाबा थोडंसं पाणी कमी पडेल तर अशा पद्धतीने तुम्ही ताटलीमध्ये पाणी ठेवून गरम करून आपण जसं चिकन शिजवायला करतो तशा पद्धतीने करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. इथं बघा मला असं वाटलं थोडंसं पाणी कमी पडेल म्हणून मी थोडंसं पाणी वाढवलं त्यामध्ये. हे बघा भात शिजायला लागला आहे, थोडंसं राहिलं आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि दोन ते चार मिनिटानंतर बघूया. हे बघू शकता आता काय करायचं आहे, आपला मसाले भात चांगला शिजला आहे. आता गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि इथं मी तुम्हाला उघडून दाखवते. हे बघू शकता वास कसला मस्त येतोय आणि कसला मस्त मसाले भात शिजला गेला आहे. बघूनच तोंडाला पाणी येत सुटलंय. तुम्हाला पण खाऊ वाटेल. हे दिसायलाच कसला मस्त दिसतोय मसाले भात. हे बघा मी दाखवते तुम्हाला, मस्तपैकी शिजला गेलेला आहे मसाले भात. आता मी एका ताटामध्ये काढून घेते, सर्व करते. असंच तुम्ही मसाले भात खाऊ शकता किंवा दह्याबरोबर खाऊ शकता, तुम्हाला पाहिजे असं खाऊ शकता. कंटाळा आल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळात होणार आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.